या लवकर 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 लाईव्हवरती. मायरा बंद कर. काय देते मम्माला? Thank you.
Dada. Dada.
Please सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवरती कमेंट करा.
हे दे करंट दे. माझं आहे ते. होय.
म्हणजे पिल्लू आहे ना तू मम्माच्या? हं? तू खे रांगोळी काढली. अरे बापले, हात बघ कसे दाखव कसे झाले ते लाल लाल. बघ आमचे हात कसे झाले ते रेडिश रेडिश. तो दाखव, हा दाखव. बघा आम्ही होली खेळली, होली, हॅपी होली है ना?
Me, me.
गंतुडे खेळाय तू. प्लीज कमेंट करा फटाफट फटाफट. कुठे गेले सगळेजण? झालं का जेवण? दिलजले हाय. जय रोहिदास दादा. खूप दिवसांनी, रोज यायचा पहिला माझ्या लाईव्हला, आता काय झालंय तुम्हाला? Thank you so much. झालं का जेवण? हाय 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 दादा, हाय सॅम दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमचं नाव काय आहे? If your dad. काय होतं आज स्पेशल जेवण? दिल जले कमेंट नाही परत कुठे गेले? सूरज, सूरज, ओके सूरज. झालं का जेवण? अभिषेक दादा नमस्कार. Thank you so much अभिषेक दादा. झालं का जेवण? काय चाललंय? अल्फा किंग हॅलो. खाना हुआ आपका?
मैं ठीक हूँ कृष्णा जी, आप कैसे हो?
काय करतोय आता तो?
प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करा. मैं पुणे से बात कर रही हूँ. आप कहाँ से हो? उचित.
काय काय आलं? आहे ना इथं पाणी, आहे ना पाणी. ठेवू का? हा बरं ठेवतो. हिचं तर लय डेंजर झाला.
ठीक हो.
मग ठेवू इथं? ठेवू?
मैं ठीक हूँ.
हा, मग काय करायचं? हा,
हाँ.
Thank you.
Okay okay.
जा आपल्याला टरबूज आण दाखव. जा जिलोल टरबूज जा जा.
बोला. प्लीज कमेंट करा सगळ्यांनी फटाफट फटाफट. माझी लाईव्ह कुठून बघत आहात सगळेजण? खाल्लं मी आज चिकन खाल्लं, चिकन. काय खाल्लं बाबू आपण?
हे दे रे टरबूज दे रे कापून.
नाही रा. ए गंदू गंदू छी. आहे करुणा. हाय करुणा, मी मस्त आहे, तू कशी आहे? जेवण झालं का तुझं? प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज. हाय अश्विनी ताई, झालं का जेवण? का हो संदीप दादा, ते आता झाले लगेच गुड नाईट म्हणता का काय त्यांना? लगेच पाठवता का काय?
तुला
हाय विशाल दादा, thank you. झालं जेवण? काय आहे आज सॅटर्डे स्पेशल?
काय झालं? काय बनवलं आज अश्विनी ताई जेवणामध्ये?
दडप हा. वाव, छान.
हाय अज्जू दादा, तुम्ही खूप लवकर प्रगटलात. लाईव्ह नाही. हा, दोन तीन दिवस झालं काजलताई लाईव्ह नाही येते संध्याकाळी. तुझं झालं का? हो हो, माझं झालं जेवण. आज मी चिकन बनवलेलं. हो झालं अज्जू दादा जेवण. तुमचं झालं का? भेंडीची भाजी, भात, चपाती, वरण, बासुंदी, भजी, पापड. अरे वा, खूप छान मेन्यू आहे. असं वाटतं की तुमच्या इकडे यायला पाहिजे होतं जेवायला. नाही आलेलं आहे काजल ताई. काय आईनं सांगा फ्रीज वाजतोय. फ्रीज.
फ्रीज वाजतंय.
हम्म.
फ्रीज वाजतंय रे आई.
या लवकर. <laughs> खूप खूप छान मेन्यू आहे, कारण की मला नॉनव्हेजपेक्षा व्हेज खूप आवडतं जेवण. तुमची पण नाही आली का? राणी मुखर्जी टरबूज खातीये. हाय का सोनू, कसं खाते? टरबूज खाते. या म्हणा, या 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 म्हणा, या खायला या म्हणा. तुम्हाला पण देतीये ती, तिला एक ती ती तुम्हाला पण देतीये. हाय कर हाय. ए गंदूची, हाय कर हाय. उम्म कर, हाय कर हाय. आज तिने खूप रांगोळी खेळली. सॉरी बाबा, मला मारू नको पण. तिने पूर्ण घरामध्ये रांगोळी खेळली आहे. हा, आम्ही संडे मंडे नाही खात ना, सो आम्ही आम्हाला चालतं शनिवारी.
Thank you.
Non veg खात नाही. ओके. अरे बाप, तुझ्यासाठी चॉकलेट. Thank you विशालदा. प्रिन्सेस आहे ना, टरबूज खाऊन पाणी पिते बघा इथं. लय आगाव. आता घरभर रांगोळी केली होती. रांगोळी पूर्ण मी जशी काढते ना रांगोळी तशी.
अरे बधीरे.
पप्पाने मारलं. थांब, पप्पाला मारते. मारलं. ये इथं बसा.
पाणी सांडा ना.
पप्पा मारतो माझ्या सोनूला. तू बोल, जेवले का म्हणा, जेवले बोल, जेवले का तुम्ही? अरे कसला आहे रे तू आगाव.
बघ बघ.
भागो भागो भागो, भूत आया भूत आया भूत आया.
बुटी.
भूती बाबा कसा करतो सांग, कसं करतो भूती बाबा?
हा.
हा. चिकू चिकू कर, चिकू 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 कसं करते मम्माला तू? <laughs> कशी हसती बघ. <laughs> एवढी का नको मला ती.
तेव्हा भूत.
खात नाही. ओके, भरपूर लोक शनिवारी नाही खात, पण आमच्या घरात खातात.
तेव्हा
अरे पडशील ना खाली, उतर उतर खाली उतर. तुझा पप्पा हा अशी बस, अशी बस, नाहीतर ना भूती बाबा मारे ना तुला. प्रयोगराज राधे राधे दादा. मस्ती केली ना भूती बाबा तुम्ही पण. ओके. <laughs> नाहीच, माझ माझी माही सारखी आहे ती तुझी प्रिन्सेस. माही, माही माझ्या कझनच्या मुलीचं नाव आहे.
काय रे टकू?
ती पण चार वर्षाची आहे. ती पण सेम हिच्यासारखीच आहे. तुम्ही माही म्हणलं मला तिचीच आठवण आली.
चल, झोपती तू. चल. पडायला लावलं मी. रोज टकू तू त्रास देतो मला का? रोज तुला दापटायला लागतं, असं का नाही झोपत तू?
माझे माही पण चार इयर्सची आहे.
हा, रोज तुला मी करायला लावते.
माही पण ओके. तुमच्यासारखी क्यूट आहे ना ती, मी बघितलंय तिची व्हिडिओ.
रोज टापू बोलतो, रोज टापू है ना? का रे टकू मला हे करतो तू?
सारखी मस्ती करते. अरे बापरे. <laughs> सगळी छोटे मुलं खरंच खूप क्यूट असतात माहिती आहे का?
नाही होत रे, रोज मला बापा रे टकू मला रोज तू रोज त्रास देतो ना मला. हम्म, हम्म.
बाकी काय मग, संडे उद्या सगळेजण फिरायला जाणार असतील ना संडे, सगळेजण संडेची वाट बघत असतात.
हे नाही ते टकू पाहू इथे झोप झोप. झोप दुसरं टकू तू. हा,
अश्विनी ताई, तुमचं लव्ह मॅरेज आहे का?
ते आपण जाऊ टकू शिवण दादाकडे सायकल काय. हा, सायकल आहे ना, कसं खेळतो टकू आपण सायकल?
सगळे पटापट आले आणि कुठे गायब झाले सगळेजण?
सायकल कसं खेळतो? सायकल अजून काय काय खेळतो टकू?
मला लहान मुलांपेक्षा मुली खूप आवडतात.
हात धुतलं ना तू?
Okay. Three and half year. Okay. Sandeep दादा, खूप सगळ्यांचीच मुलं म्हणजे लय खूप अशी मोठी नाही आहेत, बरोबर असे तीन चार वर्षाचीच आहेत.
झोप सोनू. मोठी बाबा आला घरी टकू. हात तोंड हात मागून
काजल त्यांची मुलगी आहे, खूप क्यूट आहे, खूप छान बोलते, मला खूप आवडते ती.
हम्म.
आम्ही संडेला जात नाही बाहेर.
हम्म.
थर्सडेला सुट्टी असते माझ्या मिस्टरांना.
किती
ओके.
असं होतं.
नाही, ऑलमोस्ट सगळ्यांना संडेला सुट्टी असते ना. सगळेजण वाट बघत असतात कधी आमचा संडे येतोय आणि कधी आम्ही आराम करतोय, फिरायला जातोय. सो म्हणून विचारलं. आम्ही जाणार आहे. कुठे जाणार आहे संदीप दादा? फॅमिलीला घेऊन का एकटेच फिरणार आहे? अश्विनीताई, तुम्ही गावी वगैरे जात असणार ना फिरायला वगैरे मे मध्ये? हम्म, जा बाहेर. <laughs> तेच म्हणलं, एकटे एकटे जाऊ नका, नाहीतर काय सगळ्याच पुरुषांना सवय असते एकटंच जायची, बायकांना ठेवतात घरी. गावाकडे. ओके. पण गावाकडची वेगळीच मजा आहे खरंच. मी तर आतुरतेने वाट बघते मी मे महिन्यात कधी गावाला जाईन. खूप छान वाटतं. अरे टू. ओके, सासरवाडीला जाणार आहे का? मग वहिनींच्या माहेरीच ना. वन डे रिटर्न येणार आहे वाटतं. का वहिनींना सोडून येणार आहे? आमचं गाव नांदेड आहे, इथेच राहते मी. ओके. म्हणजे ती लव्ह मॅरेज आहे का तुमचं? मग तिकडेच आहे म्हटल्यानंतर असं बाहेर जायचा प्रश्नच येत नसेल ना? कुठे आहे सास? <laughs> आजू दादा का गायब झाले का एक मेसेज करून? आजू दादा, अनिकेत दादा पण नाही आले आज. प्रतीक दादा, अनिकेत दादा, प्लीज लवकर लवकर कमेंट करा. व्हिडिओ पाहून सांगते लव्ह मॅरेज असेल का अरेंज मॅरेज असेल. ओके. मे बी मला असं वाटतं लव्ह मॅरेज असेल.
कारण की मी तुम्हाला दोघांना बघितलं आहे व्हिडिओमध्ये, पण तुमच्या ते व्हिडिओचे एक्सपिरियन्स बघून मला असं वाटतं एक्स काय म्हणतात एक्सप्रेशन्स. काजल ताई. ताई बाय यायचे <laughs> ते मी ओळखलं म्हणूनच म्हणलं तुला. याचा अर्थ पाहिला तुम्ही माझे नाही, म्हणजे मी खरं सांगते तुम्हाला, अं, मी व्हिडिओ बघितलाय तुमचा, एक दोन तुमच्या मुलींचा होता तो एक बघितलाय, आणि तुमचा तुम्ही मिस्टर आणि तुम्ही व्हिडिओ तो एक बघितलाय, आणि तुमचे जे म्हणजे तुमचं जे बॉन्ड होतं ना त्याच्यावरनं कळालं मला. <laughs> पण खूप छान वाटलं तुमचे व्हिडिओ बघून, छान आहे. असेच प्रयत्न करा म्हणजे लवकरात लवकर नाही का. काजल ताई काय माहिती का नाही येते, दोन तीन दिवस झाला नाही येते काजल ताई नाही वाटलं. <laughs> बाकी अश्विनी ताई तुमच्याबद्दल काय सांगा बरं, अशी म्हणजे असं काहीतरी घडतं ना लाईफमध्ये छान असं एक्सपिरियन्स सांगा तुमच्याबद्दल. आहे का? हो, त्यांचं पण लव्ह मॅरेजच आहे. <laughs> विशाल दादा शांत बसून सगळ्यांचे मेसेज ऐकतात आहेत आणि मध्येच हसायला लागले. <laughs> दी तू विचार काही पण मी सांगते. काय नाही, म्हणजे असं कॉलेज लाईफमधला एखादा किस्सा असं छान असं नाही का, काहीतरी असं असतंच ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी घडलेलं किंवा असं छान मजेदार तसं काही.
आम्ही आणखी सिंगल आहोत बाबाजी. अच्छा, म्हणजे डबल झाल्यानंतर तुम्ही कंटिन्यू मेसेज करणार का? आणि तुम्ही आमची मजा घेताय हे का नाही हसून हसून. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि झाली की दोन बाराव्या दिवशी बंद. <laughs> अरे बापरे, खूप लवकर केलं. सांगायचं होतं ना जरा मला टाइम पाहिजे म्हणून. नाही रेडी. ओके अश्विनी ताईची मजा आहे. <laughs> संदीप दादा वराती म्हणून नाचायला गेले असतील. <laughs> अश्विनी ताई कॉलेजला जात नव्हत्या. तू असं संदीप दादाला सांगितलं वाटतं अं, की अश्विनी ताई कॉलेजला जात नव्हत्या. ताईंच्या आधी तेच उत्तर उत्तर देतात ते. अश्विनी ताई, तुमचं एज्युकेशन किती आहे? म्हणजे काय केलं आहे? ग्रॅज्युएशन वगैरे झालंच असेल. दादा जात होते रे मी. नक्कीच मग कॉलेजमध्ये लव काय म्हणतात प्रेमात पडला असणार तुम्ही. तुमची लव्ह स्टोरी बघावी लागेल मला. टाकली आहे का लव्ह स्टोरी तुम्ही यूट्यूबला? प्लीज सगळ्यांनी डबल टॅप करा आणि लाईक करा चॅनलला. सब डन अश्विनी. माझा लव्ह मॅरेज नाही दी. ओके. मग मगाशी काय म्हणला, तुम्ही कसं काय ओळखलं, बरोबर ओळखलं म्हणून?
तू मला बोलतेस तेव्हा तुला कन्फ्यूज होते का नाही, खरं सांग. दी, तू मला बोलतेस तेव्हा तुला कन्फ्यूज होते ना कन्फ्यूज, काय करू? भाग्यश्री ताई हाय. ताई हो झालं. ओळखलं का? हो, ओळखलं. अश्विनी ताई. अच्छा, झालं का जेवण तुमचं? दादा. Thank you. उद्या तू खरं बोलत नाही माहीत आहे मला. मला कन्फ्युज व्हायला लागले आता खरंच. का ग ताई असं करतीये? सहजच कोणतरी मला वेड्यात काढून टाकेन, हाय का नाही? कसं आहे ना अश्विनी ताई, आपण जास्त दिवस झालं बोलत नाही, म्हणजे लई जुनं असं. थांब थोडा दिवस, मग मी ओळखेन ना, मग मी तुला बरोबर कन म्हणजे तू मला किती कन्फ्यूज जरी करण्याचा प्रयत्न केला ना तरी पण मी नाही होणार. अगं. तुझं एज काय ग? माझं ट्वेंटी सिक्स. ती दुपारी झोपलीच नव्हती माहिती का? कंटाळा आला मला तिला थापटून थापटून दुपारी पण.